Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro vlog. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मॉर्निंग टाईम आहे आणि मी आलेलो आता गावठ्याच्या मळ्यामध्ये आणि मी सध्या आता इकडे आहे खरबूजच्या प्लॉटमध्ये. तर खरबूज आपला पूर्णतः एंड झालेला आहे मित्रांनो. लास्टचा तोडा केला आपण सहा मेला आणि आज तारीख आहे नऊ मे. तर बघून घ्या, खरबूज पूर्ण आता करपटून गेलेला आहे आणि त्याला आता काही खरबूज शिल्लक राहिलेलं नाही. तर अशा प्रकारे स सध्या वातावरण आहे आपल्याकडं. बघून घ्या मित्रांनो, फुल क्लायमेट चेंज झालेलं आहे, क्लाउड वगैरे जमलेलं आहे इकडं सगळं. आणि मित्रांनो, सहा मे पासून म्हणजे जे आपण लास्ट तोडा केला खरबूजचा त्या दिवशी सकाळी थोडा पाणी आला होता पहाटेच्या दरम्यान असा, आणि त्यानंतर सात आठ नऊ असं आजचा आज नऊ तारीख आहे मित्रांनो. तर सलग दोन दिवसमध्ये पाऊस पडला, अधूनमधून पाऊस यायचा, खूप हवा होती, म्हणजे जवळपास वादळ आणि वादळ वाऱ्यासोबतच पाऊस येत होता. तर बघून घ्या, खूप जमिनीत ओलावा झालेला आहे, अगदी पायाला चिखल लटकून येतं चपलेला वगैरे. आणि आज एकदम कडाक्याचं ऊन तापलेलं आहे. आपण कांदे झाकून दिले होते इथं, तर तो पेप त्याच्यावरचा आता कागद मोकळा करून दिलेला आहे. आता मोकळे केले कांदे, कारण की दोन दिवस सलग झाकले असल्यामुळं त्याच्यात वाफ झालेली आहे तयार आणि ती वाफ निघून जावा पाण्याची आणि ओलावा निघून जावा, कोरडे व्हावं कांदे, त्याच्यामुळे ते आपण ओपन करून दिलं कागद आता. तर मित्रांनो, सध्या खूपच दमट वातावरण आहे आणि पाऊस झालेला आहे आधी, आता ऊन पडतोय म्हणून जास्त उष्णता क्रिएट झाली आहे वातावरणामध्ये. आता पाऊस अचानक येऊ शकतो, दोन दोन दिवसाच्या गॅपने पाऊस सांगितलेला आहे. आता सात ते आठ दोन दोन दिवस पडलेला आहे सात आठ तारखेला. आता नऊ दहा दोन दिवस कदाचित असं वातावरण राहील आणि पुन्हा पाऊस सांगितला आहे अकरा बाराला. तर बघू येतोय का नाही, असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर अवकाळी पाऊस झालेला आहे मित्रांनो हा, आणि आता आपल्याला जमीन ओली झालेली आहे आणि जमिनीत सध्या आता कुठलंही पीक नाही आपल्या शिल्लक. कांदे होते ते आपण कांदे काढून पोळी मारून ठेवलेलं आहे त्याच्या वावरामध्ये, ते पण अजून मार्केटला पोचवलेले नाही, विकायचे आपल्याला कांदे, साठवायचे नाहीत, कारण की कांदा ऑलरेडी जमिनीमध्ये थोडासा कुजला होता आणि खालून लागून आला होता कांदा, म्हणजे जमिनीची उष्णता आणि पाणी भरल्यानंतर त्याची उष्णता अशी क्रिएट झाल्यानंतर मुळी थोडीशी चोकअप झालेली होती, सडली होती आणि बुडामध्ये कांदा कुजून सडून जातो, म्हणून तो ठेवण्याचा लायकीचा नाही. म्हणून आपल्याला आपण डिसिजन घेतलेला आहे कांदा विकून टाकायचा लगेच. तर आपण वणी मार्केट किंवा पिंपळगाव मार्केटला कांदा नेऊन विकणार आहे. तर बघू आता सध्याची लेवल जी आहे ती पंधराशेच्या आणि हजारच्या दरम्यान आहे. तर काय भावामध्ये जाता कांदे आता विकल्यानंतरच आपल्याला समजेल.
आता मित्रांनो आपल्याला एक समोर जे आपलं काम आहे ते म्हणजे आता ही संपूर्ण आपली जागा तयार करून घेणं. तर याच्यावरती मल्चिंग पेपर होता तिकडं टोमॅटो आणि घेवड्याचा, तर तो आपण काढून घेतलेला आहे. आणि इकडं आपले कांदे होते जे इथं आपण साठवले, तर एक ट्रॅक्टरचे कांदे असतील मे बी इकडं, तर तेवढे कांदे आपल्याला विकून टाकून मग हा वावर मोकळा झाल्यानंतर आपल्याला याच्यात फणून वगैरे वावर तयार करायला लागेल. आणि बघू मग नेक्स्ट काय याच्यात प्लांटेशन करायचं याचं नियोजन करू व्यवस्थित. आणि प्लस वरती खरबूजचं ते मटेरियल आहे उरलेलं ते काढायचं आपल्याला. आता त्याच्यामधून पाईपलाईन गेल्यामुळं आपले खूपच नुकसान झालेले आहे, पेपर वगैरे नळ्या वगैरे तुटलेलं आहे. तर आपल्याला त्याच बेडवरती टोमॅटो लागवड करायची होती, तर आता ते बेड आपल्याला वापरता येणार नाही, त्यासाठी नवीन बेड भरायला लागतील आणि नवीन पेपर आणि नवीन ड्रीप वगैरे अंथरायला लागेल. तर त्याची पण तयारी करून घ्यावं लागेल, ते सगळं मटेरियल बाहेर काढून आणि मग पेपर वगैरे काढून ते पेटून आणि मग हे पण वायर वावर तयार करायला घ्यावं लागेल. तर अशा प्रकारचं वातावरण आहे मित्रांनो आज. ऊन एकदम कडकच तापलेलं आहे, बघून घ्या सूर्य. तर मित्रांनो आता मला एक बेस्ट असं सल्ला द्या, एक सजेशन द्या की आपण नेमका आता सध्याच्या ज्या हंगामामध्ये, पावसाळी हंगामामध्ये तर स्टार्टिंगला कोणतं पीक घेतलं पाहिजे जेणेकरून आपल्याला प्रॉफिट होईल. तर असं एखादा पीक जर तुमच्या नियोजनात असेल तर तो मला पण सुचवा, म्हणजे तो पीक आम्ही पण घेऊ आणि बघू प्रॉफिट होतं आहे का नाही. मित्रांनो अशा प्रकारचं सध्या वातावरण आहे, जमिनीचा ओलावा पूर्ण झालेला आहे. अजून दोन तीन दिवस जर पाऊस पडला तर गवत पण उगवायला सुरुवात होईल. तर फुल उन्हाळ्याचा सीझन असताना म्हणजे मे महिन्यामध्ये शक्यतो पाऊस पडला तर अवकाळीच पडतो आणि हा अवकाळी पाऊस पडलेला आहे आता. तर सलग दोन दिवस चांगला पाऊस झालेला आहे आणि जमिनीचा ओलावा झालेला आहे जास्त. थोडीशी जमीन अर्धा ते एक फुटाच्या दरम्यान ओली झालेली खाली, जिथं जिथं पाणी साचलेलं तिथं. तर बघू आता वापसा किती दिवसांनी येतो. वापसा झाल्यानंतर आपल्याला लगेच वावरं तयार करायचे आहेत मित्रांनो. तर त्यासाठी पूर्वतयारी म्हणजे वावरातलं जे मटेरियल असेल काही आपलं आधीच्या मालाचं ते बाहेर काढून आपल्याला पेटून वगैरे द्यावं लागेल किंवा मग एक बांधावरती गोळा करून ठेवायला लागेल.
आजचा पण अंदाज मित्रांनो, आज दुपारी तीन नंतर पाऊस येण्याची शक्यता आहे आणि तशी तयारी चालू आहे क्लाउडची, बघू शकता. दुपारनंतर पाऊस येईल असा अंदाज आहे, बघू मग आता पाऊस येतोय का नाही. वातावरण चेंज झाल्यामुळे मित्रांनो माझा घसा पण डॅमेज झालेला आहे, घसा खराब झालेला आहे आणि सर्दी पण झालेली आहे. तर बघून घ्या, इकडं आपल्या सप्तशृंगी डोंगरावरती असं ढग अडकलेले जमा झालेले आहे आणि इकडे डोंगर रांग असल्यामुळे इथं ढगा ढग अडकता डोंगरामुळं आणि त्या पट्ट्यातून तिकडून पाऊस येतो इकडं. मित्रांनो आधी जो पाऊस आला स्टार्टिंगला तो पण ह्या साईडने आला होता, इकडून आपल्या गावाकडून असते तुम्हालाकडून, तर ह्या बारीतून इकडून पाऊस आला असा डोंगरा साईडने असा इकडं. आणि दोन त्याच्या आदल्या दिवशी मित्रांनो आपण ज्या दिवशी खरबूज मार्केटला नेला सहा मेला, तर सहा तारखेला मित्रांनो खूप वादळ होतं, खूप हवा होती, पूर्ण धूळ वगैरे उडायची. आणि इकडे हे टेकडीवरती जे कन्स्ट्रक्शनचं काम केलं आहे ना मित्रांनो, इथं बघून घ्या हे, तर इथे कुंडीचं काम केलेलं आहे. तर त्याच्यात ती मोकळी माती होती, प्लस त्याच्यातली ह्या बारीतल्या इथल्या या कुंडीतली ती माती अख्खी इकडं यायची वाऱ्याने उडून, एवढी जबरदस्त हवा होती, म्हणजे तिथून माती उडून डायरेक्ट इकडं आपल्याकडे यायची. तर असं वादळ वाऱ्याने जमिनीची धूप होते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथे सेंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असंच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.